झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे देवळाली कॅम्प येथील पूज्य सिंधी पंचायत हॉलमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे चेअरमन रतन राजलदास चावला यांच्या अध्यक्षतेखाली आणि कन्हैयालाल कलानी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या सभेत मान्यवरांच्या हस्ते भगवान झुलेलाल यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन होऊन सभेस सुरुवात केली. या सभेस नाशिक, जळगाव, धुळे जिल्ह्यातील पतसंस्थेच्या भागधारक सभासदांनी उपस्थिती लावली. सभेत नव्या संचालक मंडळानं केलेल्या कामांचे सभासदांना माहिती देण्यात आली. वार्षिक सर्वसाधारण सभेत विविध विषयांवर विचारविनिमय होऊन सर्वसंमतीनं विषयांना मंजुरी देण्यात आली. माजी अध्यक्ष राम साधवाणी आणि सभासदांनी उपस्थित केलेल्या काही मुद्द्यांवर चर्चा झाली. नवनिर्वाचित अध्यक्ष रतन चावला यांनी त्यांच्या समस्यांचं शांततेत निराकरण केलं. बैठकीत पतसंस्थेचे ताळेबंद यावेळी सादर करण्यात आल्यानंतर थकबाकीदारांवर कायदेशीर कारवाई करून लवकरात लवकर थकलेली रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचं चावला यांनी सांगितलंय. पतसंस्थेची इमारत ही स्वमालकीची असून पतसंस्थेला कर्जदारांचे सुमारे साडेतीन कोटी रुपये येणं असून दोन कोटी रुपये ठेवीदारांचं देणं आहे. नव्या सभासदांकडून ठेवी निर्माण करण्याचं उद्दिष्ट असून लवकरच येणाऱ्या वर्षात पतसंस्थेची भरारी सर्वांना दिसून येईल. पतसंस्थेचे रोजचे अल्पबचत खात्यांना प्रतिसाद मिळत असून गरजूंना पतसंस्थेकडून कर्जवाटप सुरू करण्यात आले. सर्वांच्या सहकार्यानं पतसंस्था भरारी घेत आहे. लवकरच नाशिक शहर आणि देवळाली कॅम्प येथे संस्थेची नवीन शाखा सुरू करण्याचा मानस अध्यक्ष रतन चावला यांनी व्यक्त केला आहे.
जिन जिन लोगों ने कर्ज लिया था, उन सबको नोटिस, किसको एक सौ इक्कीस के द्वारा, किसको एक सौ एक के द्वारा, किसको एक सौ अड़तीस के द्वारा, किसको डी डी आर के अंदर, किसको कोर्ट के अंदर, सबको हमने केसेस किए हैं। और इन सब थक बाकीदारों को जो उनको अनुमोदक, सूचक, गारंटर जो उस समय के चेयरमैन थे, उन सबको हमने नोटिस दी है और वो कार्रवाई चल रही है। हमने बैंक के ऊपर दो एडवोकेट को सलाहकार कमेटी में लिया है, श्री एडवोकेट are के और श्री एडवोकेट प्रधान जी, और सरकारी डी डी आर के तरफ से वसूली अधिकारी को भी हमने रखा है, जिनका नाम एडवोकेट गायकवाड़ है। वो भी अपने कार्रवाई अभी शुरू करने वाले हैं। तो इस प्रकार से हमने पिछला जो भी तीन चार करोड़ रुपया हमको बाकी लेना है और उससे कम देना है, उसके लिए हमने कड़क कार्रवाई शुरू की है। और बाय the bye दूसरी साइड से।
आज की मीटिंग बहुत ही सक्सेस, बहुत ही अच्छी तरह से गई। जिन लोगों को हमारे को समझाने का था, वो भी उन लोगों ने भी पूरा समझ के दे दिया है।
हमारा भी यही है कि जो भी गरीब आदमी जिनके पैसे जो यहाँ पे बहुत टाइम से रहते हैं, उनको हम पैसे वापस दे दें। लेकिन जब होएगा, जब हमारी वसूली कंप्लीट हो जाती है। अगर ये बाहर की जो वसूली आ गई तो बा- बाकी लोगों को भी पैसे वापस भी देंगे और जो नए लोन जो देने के हैं, अपने वो लोन भी दे सकते हैं। ये हम सबका, इसमें सबका सहयोग चाहिए। आप सबका सहयोग रहेगा तो हमारी झूलेलाल बैंक जैसा पहले थी, शायद हो सकता है इससे भी बहुत ज़्यादा आगे चले जाए। क्यों? अभी का यहाँ पे जो कंट्रोल पहले के जैसा बिल्कुल नहीं है। हम।
संस्थेची सव्वीसावी वार्षिक साधारण सभेला मी हजर होतो. माझं फक्त एकच म्हणणं आहे की शेअर कॅपिटल वाढवताना सहसा प्रत्येक कंपनीमध्ये डायरेक्टरांचे शेअर्स अमाऊंट जास्त असते. इथल्या जे नवीन जे डायरेक्टर निवडून आलेले आहेत, त्यांनी त्यांची शेअर्स पन्नास पन्नास हजारपर्यंत करून घ्यावे. दुसरी गोष्ट, ठेवीदारांना पैसे देणं चालू करावं. अशी कोणतीही कारकिर्द कायद्यात तरतूद नाही की जुन्या ठेवीदारांना आम्ही पैसे देऊ शकत नाही. तर त्यांनी प्रत्येक ठेवीदाराला पैसे द्यायला पाहिजे, नाहीतरी कमीत कमी दोन हजार तीन हजार तरी बोर्ड लावून द्यायला पाहिजे. आणि दुसरं, कर्ज वसूलच्या बाबतीत शासनाचे जे नियम आहे की वन टाइम सेटलमेंट, ती स्कीम लागू करून त्या पद्धतीने कर्ज खाते बंद करायला पाहिजे. काही नोटिसा देऊन किंवा कर्ज ज्याला सहा हजाराचं कर्ज आहे त्याला नऊ लाखाची नोटीस देऊन अशी काही पद्धत चालत नाही. तर संचालक मंडळाने हे पाहायला पाहिजे. वर दुसरी गोष्ट, कर्ज वाटताना जे संस्थ डिपार्टमेंटचे नियम आहेत ते वापरायला पाहिजे.
अॼु जी एम मीटिंग में सभिनि जे सपोर्ट जे थ्रू जेके सभु पास कयासीं, सभिनि जो सपोर्ट हुयो असांखे। ऐं असां हाणे इहे चाहियूं था की बैंक अॻियां वधे, तव्हां सभु सपोर्ट कयो, असां खां लोन वठो, असांखे फिक्स डिपॉज़िट ॾियो। बैंक में असांखे फिक्स डिपॉज़िट ॾींदा त असां बि पैसनि खे, जेके ग़रीब माण्हू आहिनि, उन्हनि खे हलाए सघंदासीं, अॻियां बैंक खे वधाए सघंदासीं। बसि असांखे इहो ई चवणो आहे की बैंक तव्हां सभिनि जी आहे, सिर्फ़ पैनल जी कान्हे। तव्हां सभी सपोर्ट करे असांखे अॻियां वधायो और पंहिंजी बैंक खे, झुलेलाल बैंक खे अॻियां वधायो। जय झूलेलाल।
यावेळी उपाध्यक्ष हरीश देवाणी, संचालक मंडळातील हेमंत वजिराणी, चंद्रकांत वेन्सियाणी, गोपाल सचदेव, रितिका कलाणी, कांचन लोकवाणी, संस्थेचे ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, वसुली अधिकारी ॲडव्होकेट तातासाहेब गायकवाड, ॲडव्होकेट प्रधान, पतसंस्थेचे व्यवस्थापक जाधव, सल्लागार संचालक कन्हैयालाल मखीजा, भगवान मोटवाणी, हेमंत पमनानी, झुलेलाल पतसंस्थेचे माजी अध्यक्ष राम साधवाणी, राजू अचरा, माजी अतिरिक्त आयुक्त मनोहर त्रिभुवन, माजी सहनिबंधक भारद्वाज पगारे, जिल्हा उपनिबंधक सहकारी बँकेचे बी वाय पगारे, कन्हैयालाल कलाणी, नवीन गुरनाणी, विष्णू देवाणी, खेमचंद रामनाणी, दिनेश साधवाणी, सोनू रामवाणी, मनोहर माखीजा, सुनील चावला, टिकमदास केवलाणी, हिरो रिजवाणी, हरी देवाणी, महेश बनसिंगाणी, ओमप्रकाश काच्छेला, सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी संजय तिगोटे, पंकजा जोशी, सविता जोशी सभासद उपस्थित होते. संचालिका रितिका कलाणी यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.